करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या हातातून एकदा काही गेलं तर वाईट वाटून घेऊ नका. आपल्या नशिबात जेवढं काही आहे ना तेवढं मिळाल्याशिवाय राहणार नाही. परंतु एकदा संधी आलेली, त्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. पुन्हा पुन्हा संधी येत नाही, बरोबर की नाही? जीवनात, आयुष्यात जर आपण पाहायला गेलो, संधी येत असतात, परंतु त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. नुसतं वाट पाहण्यापेक्षा एखादं कार्य करा आणि त्या कार्यातून नक्कीच आपल्याला बघा प्रत्यक्षपणे फळ मिळेल, परंतु फळाची अपेक्षा करू नका. कारण विनाकारण आपणही त्यांना महत्त्वाचं माणूस नाही, ज्याच्या नजरेत नेहमी आपलं अस्तित्व शून्य असतं. अशा व्यक्तीपासून आपण दूर राहिलं पाहिजे जी व्यक्ती आपल्याला मानतच नाही आहे, जी व्यक्ती आपल्याला कमी लेखते, मग त्या व्यक्तीशी आपला संबंध, त्या व्यक्तीशी आपली साथ नसलेलीच बरी. कारण त्यांच्या नजरेत तुम्ही शून्य आहात. मग आपण काय विचार करतो, अरे माझं काम होणार होतं, ते जर झालं असतं तर खूप चांगलं झालं असतं. परंतु काम करत असताना आपण विचार करतो, अरे शेवटी माझ्या हातातून सर्व काही निघून गेलं, आता मी काय करू? हा पहिला प्रश्न आपल्या मनात येत असतो, डोक्यामध्ये येत असतो. परंतु आपल्याकडे कितीही जरी पैसा असला ना तरी आयुष्याचा एक दिवसही आपण वाढवू शकत नाही. आपल्याला आयुष्य दिलेलं आहे ना, आपली इज्जत, आपली प्रतिष्ठा, आपला मान कधी पैशाने वाढत नसतो. आपण फक्त काय विचार करतो, अरे त्या व्यक्तीकडे खूप पैसा आहे ना म्हणून त्याचं नाव आहे. परंतु आपल्याला सुद्धा भगवंतानी काय कमी करून दिलेलं आहे? सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे. फक्त आपली कार्य करण्याची जी पद्धत आहे ती चुकीची आहे. आपण फक्त टाइमपास करत गेलो, बरोबर की नाही? आपण आपला वेळ फुकट घालवत गेलो. कितीही जरी पैसा असला तरी आयुष्याचा एक दिवस काय, एक सेकंदसुद्धा वाढत नाही.
आणि आपण आयुष्यभर याच पैशाच्या मागं धावत असतो. जीवन जगण्यासाठी पैसा कमावलाच पाहिजे हो, पण माणसांना दूर करून नाही. आपण काय विचार करतो, बरोबर की नाही? माणसं दूर करत चाललेलो आहोत, पैसा कमवत चाललेलो आहोत. पूर्वीचा काळ आठवा, आई वडील आजी आजोबा जेव्हा असायचे ना, तेव्हा त्यांच्या तोंडून आपल्याला अशा गोष्टी ऐकायला मिळायच्या. एक जरी भाकरी असली तरी आम्ही चतकोर चतकोर म्हणजे बघा तुकडे तुकडे करून प्रत्यक्षपणे आम्ही खात असत. काय ती कुटुंब पद्धती होती, विचार करा. कुणी घरामध्ये आलं तर कधी उपाशी कधी गेलं नाही. जे काय असेल मीठ भाकर ते खाऊन जायचे, कारण तेव्हा पैसा नव्हता पण माणुसकी होती. आता आपल्या घरात इतका पैसा आहे की माणुसकी तुटली गेली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणी जर आपल्या दारात आलं ना, अहो त्याला पाणीसुद्धा आपण विचारत नाही, मग त्या पैशाचा उपयोग काय, बरोबर की नाही? म्हणून संधी आली, आयुष्य जगता आलं पाहिजे. सर्व संध्या येतील, म्हणजेच संधीचं सोनं केव्हा प्राप्त होईल? आयुष्य एकदाच आहे, एकदाच जगलं पाहिजे. पुन्हा पुन्हा आयुष्य नाही हो, पुनरपि संसारा येणे नाही. आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे, 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर जो आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे, हे महत्भाग्य आहे. म्हणून आपल्यामध्ये अहंकार आणि शंकेची शर्यत लागते, परंतु पराभव मात्र नात्यांचाच होत असतो. अहंकार नसावा आणि शंका आपल्या मनात अजिबात नसावी. स्वतःचा बाप कष्ट करून घरी दमून येतो तेव्हा पोरांना ते दिसत नाही बघा. पण कोणी क्रिकेटपटू किंवा एखादा बघा खेळाडू मैदानात जेव्हा दमतो ना, त्यावेळी पोरं त्याच पोरी स्टेटसवर ठेवतात, कारण तो पैशासाठी खेळतो आणि आपला बाप परिवाराचं पोट भरण्यासाठी दमत असतो, हे लक्षात असलं पाहिजे. कसा भाग दिलेला आहे आपला बघा. प्रत्यक्षपणे वडील किती मेहनत करून घाम गाळून आपल्या परिवाराची काळजी घेत असतात, ते आपल्याला दिसत नाही.
त्यांच्यासाठी शब्दच नाही हो. आईवडिलांसाठी शब्दच नाही आहेत, अपुरे आहेत. कारण त्यांनीच आपल्याला ही दुनिया दाखवली, जग दाखवलं. अहो, त्यांची तुलना कोणासोबत करायची? म्हणून हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही. कारण फुकटचं हे पुरत नसतं आणि कष्टाचं कधी संपत नसतं. कारण फुकट मिळालं ना, आपण फुकटच जाणार. पण कष्टाचं जेव्हा आपल्याला कळतं ना, तेव्हा ते आपण टिकून ठेवतो. कारण काही कष्टाने कमावलेलं आहे. कारण त्या व्यक्तीला माहीत असतं की किती मेहनत करावी लागली, किती कष्ट सहन करावे लागले. बरोबर की नाही? जास्त दिलदार असलं की लोक काही क्षणामध्ये खूप जास्त त्याचा फायदा घेतात. म्हणून वागायचं कसं हे सुद्धा जाणलं पाहिजे. जर आपण भोळा भाबडा जर राहिलो, दिलदार राहिलो, तर समोरची व्यक्ती आपल्याला कधी शून्यावर आणेल आपल्याला सुद्धा कळणार नाही. मग आपण विचार करतो, अरे या व्यक्तीवर विश्वास ठेवला, आपल्या हातातलं सर्व घेऊन गेला, म्हणजे काय? बरोबर की नाही? तिथे सुद्धा आपल्याला सावध राहणं गरजेचं आहे. प्रत्येक भाग न भाग, प्रत्येक शब्द न शब्द आपलं महत्त्वाचं असतं. कारण न मिळवता आलेल्या गोष्टीवर नशीब नावाचा शिक्काच मारला जातो. कारण आयुष्यात पैसा नाही तर आशीर्वाद पण कमवायला शिकलं पाहिजे. आता बघा, काही ठिकाणी बक्षिसं असतात, एखादी स्पर्धा असेल, त्या स्पर्धेमध्ये पैसे मिळत नाही, परंतु आपल्याला बक्षीस, सन्मान, बरोबर की नाही, सन्मानपत्र दिला जातो. कारण का? कारण तिथे पैसा चालत नाही. एखादी भाषण स्पर्धा असेल, त्या स्पर्धेमध्ये तू उत्तम प्रकारे बोललेला आहेस आणि त्या स्पर्धेमध्ये तुझं बघा प्रत्यक्ष पहिला नंबर आलेला आहे, तर तुला तिथे पैसे म्हणून देणार नाहीत, तर तुझा मान सन्मान, एखादी ट्रॉफी किंवा प्रत्यक्षपणे बघा प्रगती ज्याप्रमाणे प्रशस्तीपत्रक दिलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैशांपेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आशीर्वाद, हे तुला मिळत असतात. कारण का? पैसा आज आहे तो उद्या नाही आहे, आणि आज जरी नसला तरी उद्या कमवू शकतो. परंतु कोणाचे आशीर्वाद आपल्याला प्रत्यक्षपणे मिळवण्यासाठी आपल्याला जी गरज आहे ती आपल्याला साध्य करता आली पाहिजे.
बघा, एखादं व्यसन जर लागलं तर संपूर्णपणे आपला देह निकामी होतो. कारण आपल्या शरीराला बघा व्यसनाची गरज नाही आहे, परंतु तो बनवणारा श्रीमंत आहे. कारण बघा, धान्य जरुरीच आहे, बनवणारा तोच आहे ना. आपण शेती लावतो, त्या शेतामध्ये धान्य वृक्ष लावलं की त्यावर फळे फुले आणणारा तोच आहे ना, तोच बनवतो. त्याच्या दृष्टीखालून गेले ऐसे काहीच नाही उरले. म्हणून साथ कोणाची असावी, संगत कोणाची असावी हे महत्त्वाचं आहे. आपल्या नशिबात जेवढं काही आहे तेवढं नक्कीच मिळणार आहे. पाऊस पडला काय आणि नाही पडला काय, परंतु पिकं बघा प्रत्यक्षपणे जे आपण लागवड केलेली आहे त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. बुद्धीचा वापर करण्यापेक्षा मनाचा वापर करणारे लोक खूप चांगले असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे आधी स्वतःचा विचार करतात आणि मनाचा वापर करणारे लोक दुसऱ्यांचा विचार करतात, निश्चित आहे. मग आपण विचार करायचा कोणत्या लोकांसोबत आपण राहिलं पाहिजे. ज्यावेळी आपण त्या व्यक्तींसोबत राहू ना, ती व्यक्ती प्रत्यक्षात बुद्धीचा वापर करत आहे की मनाचा वापर करत आहे हे जाणलं पाहिजे. कधी स्वतःच्या स्वार्थापोटी उभा राहायचं नाही, दुसऱ्यांच्या मदतीसाठी आपला देह धावून गेला पाहिजे. आपण दुसऱ्यांचा कधी विचार करत नाही, आपण फक्त स्वतःच्या भल्याचा कसा उपयोग होईल हेच पाहत असतो. आयुष्यातली कोणतीही स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी असावी, इतरांना हरवण्यासाठी नाही. आपण काय विचार करतो, अरे आज धावण्याची स्पर्धा आहे, आज मी याला हरवणार. अहो, त्याला हरवू नका, आपण स्वतःला सिद्ध करा, आपण स्वतःवर विश्वास ठेवा. आणि जर आपण ती स्पर्धा हरलो ना, अहो काय काय ते आपल्या डोक्यामध्ये येतात ना, मग अनेक प्रकारची कारणं देत असतो. हे मध्ये आलं, तो मध्ये आला, किंवा असं झालं, माझा पाय स्लिप झाला, नाही तर मी याला हरवलं असतं. म्हणजे कारणं द्यायला मनुष्य तत्पर आहे, परंतु सिद्ध करण्यासाठी मनुष्याला वेळ नाही आहे. जेव्हा माणसांना समजून घेणं अवघड असतं ना, तेव्हा परिस्थिती पहिली समजून घेतली पाहिजे, मग अजिबात त्रास होत नाही. परंतु माणसांना समजून घेणं हल्लीच्या काळात खूप अवघड आहे.
बरोबर की नाही? कारण मनुष्य स्वतःचं आता ऐकत नाही आहे, दुसऱ्यांचं ऐकणं तर सोडूनच द्या. कारण माझ्याच वाट्याला का असं आपण म्हणत असतो, परंतु सुखदुःख ही येतच असतात. आनंद, दुःख, कष्ट सर्व काही आपल्या वाटेला जरी आलं तरीसुद्धा जास्त बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, विचार करत असतो की जीवनामध्ये काही जागा रिक्त राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या आत्मविश्वासाचा सहवास
आपल्या अंतरी येता कामा नये. जीवन कसं जगलं पाहिजे हे सुद्धा आपण शिकलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वाटेला जी काही संधी निर्माण झालेली आहे ती संधी कधी सोडता कामा नये. आणि विचार चांगले उत्तमाचे असलं पाहिजे, कारण जगात प्रेमापेक्षा मैत्री महत्त्वाची असते. प्रेम सगळ्यांनाच एकदा रडवतं आणि मैत्री ही दुःखात पण हसवत असते. म्हणून प्रेम आणि मैत्री दोनच शब्द आहेत. आता विचार करा, आपण कोणावर जास्त प्रेम करत असतो आणि आपली मैत्री कशी असते हे स्वतःच्या डोळ्याने पाहायचं असतं आणि अनुभवायचं असतं. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात ना, त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाही. म्हणून आपल्या हातातून केव्हा निसटून जाईल आपल्याला सुद्धा कळणार नाही. माणसं आपल्याला शोधता आली पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून पैशाला किंमत देण्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणुसकीला महत्त्व द्या. पुन्हा पुन्हा का भाग दिलेला आहे, अशा माणसांना आपण जवळ केलं पाहिजे की त्यातून आपल्याला प्रत्यक्षपणे उत्तम प्रकारे मार्ग, उत्तम प्रकारे साथ आणि उत्तम प्रकारे संगत प्राप्त होईल. म्हणून समर्थ म्हणजे संगतीने उत्तम मनुष्य घडत असतो. म्हणून हातातलं गेलं म्हणून रडत बसू नका. जे तुम्ही कष्ट केलेले आहे त्याचं नक्कीच फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.